मित्रो नमस्कार. आज जरासं पुणे पोर्श प्रकरणावर मी थोडं मुक्त चिंतन आणि वेगवेगळे विषय तुमच्यासमोर मांडायला आलोय. मला आज तीन विषय मांडायचे आहेत. तीन विषय. एक मांडायचा आहे हेरंब शेळके नावाच्या एका पब मालकाच्या संबंधी मीडिया आणि सगळ्याचाच उडालेला सावळा गोंधळ. दुसरा मुद्दा मांडायचा आहे अग्रवाल नावाच्या बिल्डरला वाचविण्यासाठी झालेली धावपळ, केलेले प्रयत्न. तिसरा मुद्दा मांडायचा आहे तो म्हणजे अशाच प्रयत्न मराठी बिल्डरच्या सोबत होत असतो का? आणि चौथा मुद्दा मांडायचा आहे या प्रकरणात मीडियाने केलेला उथळपणा. आपण जरा सविस्तर या एकेका एकेका विषयावर बोलूया. पहिल्यांदा मुद्दा घेतोय हेरंब शेळके नावाच्या व्यक्तीचा. मीही अनालायझरवरती एक फोटो दाखवून कोझी बारच्या मालकाचा संबंध कसा आहे दाखवताना हेरंब शेळके नावाच्या एका व्यक्तीचा फोटो दाखवला होता, ज्याच्या गळ्यामध्ये Congress चा झेंडा आहे, तो बघून घ्या. असाच फोटो वेगवेगळ्या व्हायरल व्हिडिओमध्ये तो कोझी पबचा मालक आहेत हेरंब शेळके या अर्थाने तो वापरला गेला होता. म्हणजे हेरंब शेळके या व्यक्तींना कोझी पबचा मालक म्हणून घोषित करण्यात आलं होतं. पुढे लोकमत या दैनिकामध्ये एक बातमी आली होती, त्या हेरंब शेळकेंचा कोटही त्याच्यामध्ये होता आणि हेरंब शेळकेंच्या बॉलर पब आणि 2 BHK, baller आणि 2 BHK अशी दोन पब असल्याची वेगळीच माहिती समोर आली. हेरंब शेळकेंबाबतचा खुलासा हा आहे की हे कोझी पबचे मालक नाही आहेत, तर ते बॉलर आणि 2 BHK या दोन पबचे मालक आहेत. आता याच पबमधून हेरंब शेळके यांच्या पबमध्ये अग्रवालच्या पोरांनी अजिबात दारू पिलेली नव्हती, अजिबात दारू पिलेली नव्हती. अर्थात हेरंब शेळकेंचाही पबचा विषय याच्यामध्ये आलेला होता आणि ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत असा जो दावा केला जातो आहे तोही किती भ्रम निर्माण करणारा आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. मुळात बॉलर आणि 2 BHK या दोन पबच्या मालक असलेल्या हेरंब शेळकेंचा कोझी पबशी काहीही संबंध नाही, नंबर 1. मग तो तसा का मांडला गेला हा प्रश्न माझा महत्वाचा आहे. नंबर 2, या पबमध्ये का झाकल्या जातं हे बघा. ज्या दोन लोकांचा मृत्यू झाला आहे, ती कोस्टा आणि अजून एक मुलगा अवधिया आणि अवधिया या दोघांचा जो मृत्यू झाला आहे, ही दोघं हेरंब शेळकेंच्या बॉलर या पबमध्ये दारू पबमध्ये गेलेली होती. दारू प्यायला म्हटलं की पुन्हा सहानुभूती घालवायचा प्रयत्न करताय कान कुलकर्णी, तुम्हाला काय सिद्ध करायचं होतं? मग सगळ्यांना ते सत्यनारायणाच्या पूजेला गेले होते हे सिद्ध करायचं होतं, तर करा बापा हो, माझं काही हरकत नाही. पण या पबमधून बाहेर पडलेले अवधिया आणि कोस्टा हे त्या पबमध्ये गेलेले होते आणि हेरंब शेळकेंचा दावा असा आहे की दोन्हीही सज्ञान होते, आमचे बाउन्सर आयडेंटिटी कार्ड पाहतात, वयाची खात्री करतात आणि मगच आत पाठवतात, आम्ही कोणतंही कृत्य केलेलं नाही.
म्हणजे हेरंब शेळकेंच्या पबमधून मेलेली व्यक्ती बाहेर पडले होते, ते पबमधून बाहेर पडले होते. हा, लक्षात ठेवा, पबमधून बाहेर पडले होते म्हणजे तेही तसे हेही तसेच होते, तेही तसेच होते, अशी स्थिती आहे त्या कवितेसारखी. म्हणजे मारलेलेही तसेच होते, मेलेलेही तसेच होते, दोन्हीही झिंगलेल्या अवस्थेत होते, कारण दोन्ही पबमधून बाहेर पडले. झिंग दारूचीच असते असं नाही, झिंग गाण्याची, तालाची, म्युझिकची पण असू शकते. म्हणजे उगाच मला पुन्हा कायद्याच्या कचाट्यात पकडवून सापडून मग पुन्हा अडकवायचं आणि दारू पिली होती असं म्हणायचं, मग याला अजिबात सहानुभूती नाही असं म्हणायचं, हे असलं काही नाही. तर त्या पबमधून ते बाहेर पडले होते म्हणून हेरंब शेळकेंच्या पबवर कारवाई झालेली आहे. आता गळ्यातल्या फोटोविषयी, त्या गळ्यातल्या रुमालासहितच्या फोटोविषयी बघू. हेरंब शेळकेंचा जसा गळ्यातल्या रुमालाचा फोटो व्हायरल झाला तसा देवेंद्र फडणवीसांच्या सोबतचा सुद्धा फोटो व्हायरल झाला, बघून घ्या. तसाच हेरंब शेळकेंचा फोटो व्हायरल झाला तो राज्यपालांच्या सोबतचा, म्हणजे माजी राज्यपालांच्या सोबतचा, म्हणजे यांच्या सोबतचा, भगतसिंह कोश्यारींच्या सोबतचा सुद्धा व्हायरल झाला. म्हणजे भगतसिंह कोश्यारी सोबत आणि देवेंद्र फडणवीसांच्या सोबत संबंध आहेत म्हणून हेरंब शेळकेंचं काहीही वाकडं होणार नाही अशा अर्थाने ते फोटो वापरले गेले. इकडं हेरंब शेळकेंच्या गळ्यात Congress चा झेंडा टाकून, गमजा टाकून त्यांनाही तसं दाखवण्यात आलं. आता मी जरा या विषयावर थोडं सविस्तर बोलतो, लक्षात घ्या. मिररने, म्हणजे याआधी मी त्या मिररच्या फोटोचा उल्लेख अनेक प्रकरणामध्ये केलेला आहे, अनेक प्रकरणामध्ये केलेला आहे, अनेक ठिकाणी असे पुरस्कार दिले गेलेले आहेत. मिररने, पुणे मिररने पुण्यामध्ये एक कार्यक्रम घेतलेला होता आणि या कार्यक्रमांच्या मध्ये अनेक लोकांना पुरस्कार दिले होते राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते. मागे असेच अशाच एका वादग्रस्त प्रकरणात पुण्यातीलच उल्लेख तुम्हाला आढळेल. आता या अग्रवालच्या सहित, या अग्रवालला देखील त्यात पुरस्कार आहे, अग्रवालला देखील पुरस्कार आहे. यासोबत या हेरंब शेळकेंना देखील पुरस्कार दिलेला आहे. राज्यपाल किंवा देवेंद्र फडणवीस हे पुणे मिरर या माध्यम समूहाच्या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमात पुणे मिररने दिलेल्या पुरस्कारांचं वितरण या प्रमुख अतिथींनी केलेलं आहे. सिलेक्शन पुणे मिररचं आहे आणि खापर कोश्यारी आणि फडणवीसांच्या वरती फोडलं जातं आहे. म्हणजे मी कोणाला तरी पुरस्कार देण्यासाठी बोलवायचं, पुरस्कारार्थीची निवड मी करायची, तर दोष माझा असेल ना, माझा पुरस्कारार्थी चूक निघाला तर देणाऱ्याचा दोष नसतो, तो आपला त्या बोलवलेल्या माणसाच्या सूचनेवर हुकूम तो पुरस्कार देत असतो.
मग हे फोटो व्हायरल करून दाखवलं जातं. तर मी असेच हेरंब शेळकेंचे काही फोटो दाखवतो. जसा राज्यपालांच्या सोबत बघितला, फडणवीसांच्या सोबत बघितला, तसा निलेश लंकेंच्या सोबतचा सुद्धा फोटो बघा. तसाच शेळके नावाचे जे आमदार आहेत मावळ मतदारसंघाचे, त्यांच्या सोबतचा पण फोटो बघा. तसाच छत्तीसगडचे पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या सोबतचा पण फोटो आहे, ते पण बघा. म्हणजे हेरंब शेळकेंसारखा व्यावसायिक व्यक्ती राजकारण्यांशी आपले संबंध ठेवून असतो, तो त्यांच्याशी संबंध राखतो आणि अशा लोकांचे फोटो सर्रास निघत असतात. मग भूपेश बघेल यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला का? शेळकेंनी वाचवण्याचा प्रयत्न केला का? निलेश लंकेंनी वाचवण्याचा प्रयत्न केला का? फडणवीसांनी वाचवण्याचा प्रयत्न केला का? कोश्यारींनी वाचवण्याचा प्रयत्न केला का? ही असली प्रश्न निरर्थक ठरतात. माझा आक्षेप या राजकारण्यांच्या वरती नाहीये, माझा आक्षेप पुणे मिररवरती आहे. तुमचं सिलेक्शन या अशा लोकांचं होत असतं तेव्हा तुम्ही या स्वरूपाच्या व्यक्तींना पुरस्कार देत असता. त्यामुळं हेरंब शेळके या विषयामध्ये हे एक लक्षात ठेवणं आवश्यक आहे. या हेरंब शेळकेंचे नुसते फोटो यांच्यासोबत नाही आहेत, अगदी दिशा पटनी, अनिल कपूर, तो पैलवान खली यांच्यासोबतचे पण संबंध आहेत. आता दिशा पटनी सोबत फोटो आहे म्हणून त्याच्या तपासाची दिशा जर आम्ही वरळी मतदारसंघाकडे घेऊन गेलो किंवा बांद्र्याच्या कलानगर सोकडे घेऊन गेलो, कारण कलाकारांचे संबंध कलानगराशी असतात असं जर सांगितलं तर तुम्हाला ती पटतील? या माझ्या तर्काची दिशा पटेल की न पटेल? उगाचच कुठेही कुठलाही आदित्य कुठेही नेऊन जोडायचं नसतो हे तुम्ही मला सांगाल. तर या सगळ्या अशा संबंधांना आपण जोडत जात असतो. एकदा अडकला ना की बडवायचा. अहो या बडवण्याच्या नादामध्ये म्हणजे माध्यमांचं मला सांगायचंय, अरे चुका करता तुम्ही, चुका करता तुम्ही आणि बडवता राजकारण्यांना, सरकारला. म्हणजे पुरस्कार देणार तुम्ही आणि दोषी सरकार, असं कसं चालेल? जरा बघून घ्या नीट. एक तुम्हाला गोष्ट मला दाखवायची आहे, माध्यम एका न्यायाधिकरणाच्या सदस्यासोबत कसं वागतायत. LN Dhanwade जे बाल न्यायाधिकरणाचे सदस्य आहेत त्यांच्या गाडीचा पाठलाग केला हो अत्यंत वाईट पद्धतीने, जरा बघून घ्या.
It was a heinous crime.
sir, उस दिन क्या हुआ था?
It was a heinous crime, but still a bail was granted, sir.
sir, क्या हुआ था उस दिन?
It was a heinous crime.
Sir, आप पे आरोप लग रहा है, क्या कहेंगे? कुछ कहेंगे सर? एकदा बोलून जावा. सर, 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 दोनच मिनिटं प्लीज, प्लीज सर, तुम्हाला सोडतो घरी. हमारे साथ है एलन धनावड़े, आप देख सकते हैं. सर, आपने एक जजमेंट दिया था, कुछ कहेंगे सर? प्लीज सर, 2 मिनट बात कर लीजिए प्लीज. सर, कुछ कहना है आपको सर?
बघितलं, ही माध्यमांची वागण्याची पद्धत आहे. आणि अशी पद्धत तुमची राहणार असेल तर तुम्हाला कुठल्या स्वरूपात बोललं पाहिजे हे लक्षात ठेवा. तुमचा जीव धोक्यात, त्या जजचा जीव धोक्यात, अशा अवस्थेमध्ये तुम्ही वागणार असाल तर काय करायचं? आणि सावधान पुणेकरांनो, आता मला शेवटचा मुद्दा मांडायचा आहे आणि तो खूप महत्वाचा आहे. अग्रवाल नावाच्या एका अमराठी बिल्डरच्या मदतीसाठी सगळी यंत्रणा धावून येते. डॉक्टर धावून येतात, सॅम्पल बदलतात, डॉक्टरला अटक होते, त्या मुलाच्या बापाला अटक होते, बापाच्या बापाला अटक होते, आईला अटक होते, सगळे अटकेत जातात. आणि असाच प्रकार जेव्हा एखाद्या संकट मराठी बिल्डरवरती येतं तेव्हा काय केलं जातं? तुम्हाला एक गंमत सांगतो. पुण्यातल्या DSKची अवस्था यापेक्षा वाईट आहे. त्याचा स्वतंत्ररित्या Video मी करणार आहे. अहो, DSKच्या पाठीशी कोण राहिलं? कोणीही नाही. त्यांची प्रॉपर्टी अमराठी बिल्डरला विकली गेली, ते विकणार आहेत. एक सुरस कथा आहे, ती पण तुम्हाला सांगणार आहे. जसं अमराठी बिल्डरच्या मागे व्यवस्था उभी राहते तशी मराठी बिल्डर्सना संपवण्यासाठीची व्यवस्था का केली जाते, हा सुद्धा एक प्रश्न आपल्याला उपस्थित करायला हवा. आणि या विषयावर आपण जरा सविस्तर पुन्हा बोलूयाच. नमस्कार.